विद्यमान NDA सरकार, मोदी सरकार असताना त्यांनी 2023 मध्ये एक विधेयक संसदेमध्ये मंजूर केलं होतं आणि नंतर त्याचं कायद्यामध्ये रूपांतर झालं होतं. टेलिकम्युनिकेशन कायदा 2023 असं या कायद्याचं नाव. मागील वर्षी या कायद्यासंदर्भात मोठ्या प्रमाणात चर्चा झाली होती. या कायद्यातील काही तरतुदींवरती, यासोबतच काही व्याख्यांवरती मोठ्या प्रमाणात टीका सुद्धा झाली होती. आता या कायद्यातील काही तरतुदी 26 जूनपासून म्हणजे कालपासून लागू झाल्या आहेत. इनफॅक्ट तसं अगोदरच ठरलेलं होतं की 26 जूनपासून या तरतुदी लागू होतील. आणीबाणीच्या परिस्थितीमध्ये सरकार सर्व मोबाईल नेटवर्क ताब्यात घेईल आणि त्याच्यानंतर त्या मोबाईल नेटवर्कवरील कंपन्यांचं नियंत्रण संपेल अशा काही तरतुदी या कायद्यामध्ये आहेत. यासोबतच जर का पत्रकारांनी काही बातम्या पाठवल्या किंवा इतर कोणतेही मेसेज जर का पाठवले तर ते उघडून पाहण्याची मुभा सुद्धा सरकारला या कायद्याद्वारे मिळणार आहे. सरकारने जारी केलेल्या अधिसूचनेनुसार सुरक्षा, सार्वजनिक सुव्यवस्था किंवा गुन्हे रोखण्याच्या आधारावरती सरकार या सर्व सेवांवरती नियंत्रण ठेवू शकते. या कायद्यातील तरतुदींवर, त्याच्यातील जे लूपहोल्स आहेत त्याच्यावरती, यासोबतच या कायद्यामध्ये जे मोघम शब्द वापरण्यात आले आहेत, जे ओपन एंडेड शब्द आहेत आणि त्याच्यामुळे सरकारला जे अमर्यादित अधिकार मिळणार आहेत याच्यामुळं मोठ्या प्रमाणात टीका सुद्धा होताना दिसते. आज हा कायदा नेमका काय आहे, यामागील उद्देश काय आहे आणि याचे जे लूपहोल्स आहेत या सर्वांवरती आपण सविस्तरमध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. राष्ट्रीय सुरक्षेच्या मुद्द्यावरती किंवा युद्धाच्या वेळी दूरसंचार सेवांचं नियंत्रण आणि व्यवस्थापन सरकार आपल्याकडं घेऊ शकतं आणि या कायद्यानुसार तसे अधिकार केंद्र सरकारला मिळालेले आहेत. या नवीन कायद्यानं 1885च्या भारतीय टेलिग्राफ कायदा, 1933च्या भारतीय वायरलेस टेलिग्राफ कायद्याची तसेच टेलिग्राफ वायर्स बेकायदेशीर ताबा कायदा 1950 या सर्वांची जागा घेतली आहे. ब्रिटिश काळातील जे जुने वसाहतवादी कायदे आहेत त्याच्यामध्ये सुधारणा करण्यासाठी हा कायदा केला जात असल्याचं त्यावेळेस सरकारकडून स्पष्ट करण्यात आलं होतं. पण या कायद्यातील नवीन तरतुदी ज्या आहेत त्या जाचक असल्याची सुद्धा टीका सातत्याने होत आलेली आहे. सध्या दूरसंचार विभाग जो आहे, आपल्या इथलं टेलिकम्युनिकेशन डिपार्टमेंट जे आहे ते 100हून अधिक वेगवेगळ्या प्रकारचे परवाने, नोंदणी आणि परवानग्या देतं. या नवीन कायद्यानुसार अनेक परवानग्या या एकाच प्रक्रियेच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. स्पेक्ट्रम देण्यासाठी लिलावाला प्राधान्य दिलं जाणार आहे. मात्र satellite communication, metro, railway, community radio, संरक्षण, रेल्वे आणि पोलीस यांसारख्या क्षेत्रांसाठी प्रशासकीय पातळीवरती निर्णय घेतले जाणार आहेत. सरकारला वापरणं झालेले स्पेक्ट्रम जे आहेत हे सुद्धा वापस घेण्याची परवानगी या कायद्यानुसार मिळालेली आहे. तसंच स्पेक्ट्रमचं वाटप नेमकं कसं करायचं, त्या संदर्भातला बिझनेस नेमका काय असेल, भाडेपट्ट्याने द्यायचे किंवा कसे, या सर्वांचे अधिकार सुद्धा सरकारकडे असणार आहेत. कंपन्यांनी जर का स्पेक्ट्रम वापरला नाही तर ते स्पेक्ट्रम सुद्धा त्या कंपन्यांना परत सरकारकडे देता येतील, परंतु त्यासाठी त्यांना सरकारकडून कोणत्याही पद्धतीचा परतावा मिळणार नाही हे सुद्धा या कायद्यामध्ये स्पष्ट करण्यात आलेलं आहे. याच्या सोबतीने ज्या जाचक अटी आहेत त्या म्हणजे कोणत्या, तर सार्वजनिक आणीबाणीची परिस्थिती असेल किंवा हितसंबंध किंवा सुरक्षिततेच्या बाबतीमध्ये केंद्र आणि राज्य सरकारांना किंवा विशेष अधिकाऱ्याला टेलिकॉम सेवेवरती देखरेख करण्याचे, माहिती जाहीर करण्याचे किंवा पूर्ण सेवा जी आहे ती खंडित करण्याचे, ठप्प करण्याचे आदेश सुद्धा या कायद्यानुसार मिळणार आहेत. भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाच्या म्हणजे ट्रायच्या अध्यक्षपदी खासगी क्षेत्रातील व्यक्तीची नेमणूक करण्याला सुद्धा या कायद्याने मान्यता मिळते. अगोदर कसं होतं की प्रशासकीय सेवेतील जर का अधिकारी असतील तर तेच त्या ठिकाणी प्रमुख म्हणून जाऊ शकत होते, पण आता खासगी सेवेतील व्यक्ती सुद्धा इथे प्रमुख म्हणून जाऊ शकतात. याच्यासोबतच या कायद्यातील काही अटी ज्या आहेत त्या जाचक आहेत, जसं की the act addresses the issue of unsolicited commercial messages. Operators sending such messages without user consent could face fines up to ₹2 lakh and might even be banned from providing services. आता हे नेमकं कसं ठरवणार कमर्शियल मेसेजेस आहेत किंवा नाही, या संदर्भातली कोणतीही क्लिअर कट माहिती याच्यामध्ये देण्यात आलेली नाही अशी टीका होताना दिसते. याच्यासोबतच आता येणाऱ्या काळामध्ये एखादी व्यक्ती जास्तीत जास्त 9 सिम कार्ड त्याच्या नावावरती घेऊ शकते, रजिस्टर नावावरती घेऊ शकते. याच्यासोबतच जम्मू आणि काश्मीरमधले या आणि आपले ईशान्य भारतामधले जे भारतीय नागरिक आहेत त्यांच्यासाठी मात्र हे लिमिट जे आहे ते कमी ठेवण्यात आलेलं आहे, कारण की त्या ठिकाणी काही जे काही रेग्युलेशन्स आहेत त्याच्यानुसार. याच्यासोबतच जर का कुणी ह्या लिमिटचं उल्लंघन केलं तर मात्र त्या व्यक्तीला 50,000 रुपयाचा फाईन लागू शकतो पहिल्यांदा उल्लंघन झाल्यानंतर, आणि त्याच्यानंतर 2 लाख रुपयाचा सुद्धा फाईन लागू शकतो. आता या झाल्या सर्व तरतुदी या कायद्यातील. आक्षेप नेमके काय आहेत तर बघा, या कायद्यामध्ये ज्या काही व्याख्या करण्यात आलेल्या आहेत त्या व्याख्येमध्ये खरं तर मोठ्या प्रमाणात आक्षेप घेतला जातो, त्याच्यावरती टीका होत असते. मेसेज या शब्दाची व्याख्या जी आहे ती ओपन एंडेड असल्याचं सांगितलं जातं आणि ही ओपन एंडेड असल्यामुळं सरकारला अधिकाधिक अधिकार मिळतायत असं सुद्धा सांगितलं जातंय. आता ही व्याख्या इतकी ओपन एंडेड आहे, इतकी मोघम आहे की त्याच्यामुळं व्हॉट्सअपमधला जो फॉरवर्डेड मेसेज आहे तिथपासून ते जर का कुणी कुठेही कमेंट जर का केलेली असेल किंवा ते पुढे जर का फॉरवर्ड केलेलं असेल तर त्या सगळ्या गोष्टींपर्यंत ह्या गोष्टी येऊ शकतात. म्हणजे आता सपोज आपल्या मोबाईलवरती एखादी लिंक आलेली आहे, ठीक आहे, ती लिंक आपण ओपन करून बघितली, छान वाटलं, किंवा तुमच्या जे काही एकूण ओरिएंटेशन आहे त्याच्यानुसार जर का ते पटलं, मग पुढे जर का तुम्ही ते फॉरवर्ड करत असाल तर ते सुद्धा ह्या मेसेजच्या व्याख्येमध्ये येतं का, हा खरा यातला प्रश्न आहे. यासोबतच जर का कुणी जाहिरात वगैरे पाठवत असेल या मेसेजेसच्या माध्यमातून तर तिथे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सरकारकडून निर्बंध लादण्याचा विचार आहे असं एकूण स्पष्ट झालेलं दिसतंय.
एकूण मतप्रदर्शन करणाऱ्या जर का मेसेजेस असतील किंवा तुमचं ओरिएंटेशन बदलू शकणारे किंवा तुम्हाला एखाद्या पर्टिक्युलर विचारधारेविषयी जर का ते मेसेजेस असतील तर असे मेसेजेस जे आहेत ते एकतर अडवले जाऊ शकतात किंवा ते पूर्णपणे नष्ट केले जाऊ शकतात. कधी जर का सार्वजनिक आणीबाणीची परिस्थिती असेल, लोकांच्या सुरक्षेचा मुद्दा असेल किंवा सरकारचा किंवा त्या ट्रायच्या अधिकाऱ्याचा जर का तसा निर्णय असेल तर या सर्व कारणांखाली सरकार तुमचे मेसेजेस जे आहेत हे अडवू शकतं किंवा नष्ट करू शकतं. म्हणजेच काय, तुम्ही जे काही मेसेजेस आता येणाऱ्या काळामध्ये फॉरवर्ड करणार असाल किंवा टाईप करून तुमच्या इतर सर्कलमध्ये पाठवणार असाल तर या सर्व मेसेजेसवरती सरकारची नजर असेल. Big brother is always watching you असं म्हटल्यासारखं हे कदाचित असू शकेल. आता ज्यावेळेस तुम्ही व्हॉट्सअप वापरता तर व्हॉट्सअप वापरताना तिथे सतत एक मेसेजेस येतात बघा, ते एंड टू एंड इन्क्रिप्शनवाले. म्हणजे काय, जो पाठवणारा व्यक्ती आहे तो आणि ज्याला तो मेसेज जाणार आहे तो, या दोघांनाच तो मेसेज समजत असतो. मध्ये कुणीही त्याला इतर नाहीये की जो तो मेसेज बघेल. एंड टू एंड इन्क्रिप्शन असं म्हणलं जातं आणि त्याच्याद्वारे व्हॉट्सअप हे सातत्याने खात्री देतं की आमची एकूण सेवा जी आहे, आमचं ॲप जे आहे हे सुरक्षित आहे. पण येणाऱ्या काळामध्ये हे एंड टू एंड इन्क्रिप्शन हे धोक्यामध्ये असू शकतं. मेसेजेस याची व्याख्याच मुळामध्ये मोघम असल्यामुळे नेमके कोणते मेसेजेस हे क्लिअर होत नसल्यामुळे इथे सुद्धा पाठवले जाणारे मेसेजेस जे आहेत हे आता सरकारच्या नियंत्रणाखाली येऊ शकतात. याच्यासोबतच ऑथरायझेशन हा शब्द त्यांनी त्या कायद्यामध्ये वापरलेला आहे, जो की फार महत्त्वाचा असा मुद्दा आहे. म्हणजे बघा, कोणत्याही सेवादारांना आता परवाना घ्यावा लागेल असं या कायद्यामध्ये जरी म्हटलेलं नसलं तरी सुद्धा, परवाना म्हणजे लायसन्स घ्यावं लागेल असं जरी म्हटलेलं नसलं तरी सुद्धा ऑथोरायझेशन असा शब्द त्यांनी वापरलेला आहे आणि हा शब्द थोडासा प्रॉब्लेमॅटिक असल्याची टीका या क्षेत्रातले अभ्यासक करताना आपल्याला दिसून येतात. कारण की कोणतंही यूट्यूब चॅनल घ्या, इंस्टाग्रामवरचं एखादं हँडल घ्या किंवा FBवरती कोणाचं जर का पेज आहे, हे सर्वच्या सर्व कदाचित याच्या कक्षेमध्ये येऊ शकतं. गेल्या काही वर्षामध्ये यूट्यूब म्हणा, इंस्टाग्राम म्हणा, फेसबुक म्हणा, या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळे चॅनल्स चालवले जातात किंवा माहिती जी आहे ती इतर सर्कलपर्यंत पोहोचवली जाते. आता हे ऑथरायझेशन जे आहे हा शब्द या सगळ्यांना अडचणीचा ठरू शकतो. याच्यासोबतच अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे इंटरनेटचा. इंटरनेट हे सेवा याच्या अंतर्गत येतं. आता सरकार लोकांच्या सुरक्षेचं कारण देऊन ही इंटरनेटची सेवा अनिश्चित काळासाठी बंद ठेवू शकते आणि तसं त्यांना परवानगी हा कायदा देतो आणि म्हणून या कायद्यातील तरतुदींवरती आक्षेप सुद्धा घेतला जातो. मागे मात्र सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं आहे की इंटरनेटद्वारे एकमेकांशी संपर्क साधणं हा नागरिकांचा हक्क आहे, तरी सुद्धा सरकारने या कायद्यामध्ये इंटरनेट सेवा लोकांच्या सुरक्षेचं कारण देऊन कितीही काळ बंद ठेवण्याची जी काही ऑथॉरिटी आहे ती स्वतःकडे ठेवलेली आहे. आता इंटरनेटची सेवा वापरल्यामुळे नेमकं कसं लोकांच्या सुरक्षेला धोका पोहोचेल याच्याविषयी सुद्धा सरकारकडून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला एक्सप्लेनेशन येणं अपेक्षित आहे. अपेक्षित व्यक्तीखेरीज इतर कुणालाही जर का मेसेज जाऊ नये असं आपल्याला अपेक्षित असेल तर तशी सुद्धा तरतूद या कायद्यामध्ये करण्यात आलेली आहे असं सरकारकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. आता काही गोष्टी ज्या आहेत याच्यातल्या त्या छान वाटू शकतात. उदाहरणार्थ एका व्यक्तीच्या नावावरती 9 सिम कार्ड, त्याच्यापेक्षा जास्त घेता येणार नाही. यासोबतच जे काही मेसेजेस आहेत, कमर्शियल मेसेजेस जे आहेत ते आपल्या परवानगीशिवाय आपल्याला पाठवता येणार नाहीत. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या जरी आपल्याला चांगल्या वाटत असल्या तरी सुद्धा या संदर्भातले अधिकार जे आहेत हे सर्व सरकारकडे आहेत. तुमचे मेसेजेस सुद्धा आता सरकारच्या स्क्रुटिनी अंडर येणार आहेत आणि म्हणूनच याच्यावरती मोठ्या प्रमाणात टीका होताना दिसतीये आणि आक्षेप सुद्धा घेतले जाते. सध्या या कायद्यातील 62 कलमांपैकी फक्त 39 कलमांची अंमलबजावणी होतीये. नव्या विधेयकाचा कायदा जो आहे, नवीन जो काही कायदा बनवलेला आहे 2023चा, याच्यामुळे कदाचित येणाऱ्या काळामध्ये स्टारलिंक सारख्या परदेशी कंपन्या ज्या आहेत त्यांचा सुद्धा फायदा होऊ शकतो असं म्हटलं जाते. पण नेमका कितपत फायदा होईल हे येणाऱ्या काळामध्ये समजेलच आणि कितपत तोटा होईल, नागरिकांचे जे काही हक्क आहेत, मूलभूत हक्क जे आहेत यांची गळचेपी होईल का, सरकारकडून मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येकाच्या मेसेजेसवरती देखरेख ठेवली जाईल का, की हे केवळ आणि केवळ टीका करण्यासाठी बोललं जाते, हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला स्पष्ट होईलच. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.